काल mumbai मध्ये एक मोठी दुर्घटना घडली. खरं तर mumbai नं गेल्या आठवड्यापासून ही दुसरी मोठी दुर्घटना पाहिलेली आहे. बोटीचा अपघात झाला होता. आज या बोट अपघातानंतर नेमकं काय वातावरण आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य सध्या Gateway of India इथे आहेत आणि जाणून घेऊया आपण विशालकडून काय नेमकं वातावरण आहे. विशाल, काल मोठी दुर्घटना mumbaikरांना पाहावी लागली. अरबी समुद्रात झालेला हा बोटीचा अपघात आणि तेरा जणांचा मृत्यू झाला. आज या सगळ्या कालच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर काय नेमकं वातावरण दिसतंय तिथे?
अनुपमा, आजची जी सकाळ आहे कालच्या दुर्घटनेनंतर ती या गेटवे ऑफ इंडियाच्या इकडनं आपण बघायला गेलं तर आज सकाळी जी पहिली सात वाजता बोट इकडनं अलिबाग मांडवाच्या ठिकाणी रवाना झाली तेव्हा इथले जे प्रवासी आहेत त्या बोटीतून प्रवास करणारे त्यांच्या चेहऱ्यावरती प्रचंड चिंता होती. त्यांना आम्ही विचारलं की या वेळेला तुम्ही जाताना तुमच्या मनात काय भाव आहे, तर त्यांनी प्रचंड भीती अशी व्यक्त केलेली आहे. एकूण जो प्रमुख मुद्दा या ठिकाणी इथे आपल्याला बघायला मिळाला तो म्हणजे जे इथले जे बोट चालक आहेत, जे गेटवेवरून एलिफंटा असेल, रेवस असेल, मांडवा असेल या ठिकाणी जातात, ते जे प्रवासी वाहतूक करतात त्यांच्या जे प्रवाशांच्या सुरक्षेबाबत कुठल्याही प्रकारची जे काळजी घेताना दिसत नाहीत. कुठल्याही प्रवाशांच्या सोयीसाठी सुरक्षेसाठी जे लाईफ जॅकेट असतात ते त्यांना घालण्यात येत नाहीत. मात्र आज सकाळी आपण जेव्हा या संपूर्ण घटनेनंतर सकाळी आढावा घेतला, एकूण एक जे प्रवासी आहेत त्यांच्या जे अंगात जे आहेत ते जे लाईफ जॅकेट आपल्याला दिसले. आपण प्रवाशांची बातचीत केली तेव्हा त्यांनी सांगितलं की याच्या आधी अनेक प्रवासी आहेत ते आठवड्यातनं दोन तीनदा असा प्रवास करत असतात. ते त्यांनी आपल्याला धक्कादायक माहिती दिली की आजच्या आधी आम्हाला कधीही अशा प्रकारचे जे जॅकेट्स होते, लाईफ जॅकेट्स होते, हे आपल्या आम्हाला इथे घालण्यात आले नाहीत. त्यामुळे आपणच एकूणच कालच्या घटनेनंतर पोलखोल या इथल्या जे बोट चालक आहेत त्यांची झालेली आहे. दुसरी आपण गोष्ट म्हणाल तर कालच्या दुर्घटनेनंतर गुन्हा जो आहे कुलाबा पोलिसांनी जी नेव्हीची स्पीड बोट आहे त्याच्या विरोधात दाखल केलेला आहे आणि ती जी स्पीड बोट आहे ती आता कुलाबा पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलेली आहे आणि तिची तपासणी सुरू आहे. त्याच्यानंतरच कळून येईल की नेमकं कारण काय जे आहे ते या दुर्घटनेमागे घडलं. आता सकाळची महत्त्वाची बातमी म्हणता येईल की mumbai पोलिसांच्या तीन टीम ज्या आहेत त्या कोस्टगार्डची एक टीम आणि नेव्हीची एक टीम आत्ता काही वेळापूर्वी ज्या आहेत ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत. आणि काल सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास जे सर्च ऑपरेशन थांबलं होतं अपुऱ्या प्रकाशामुळे ते आत्ता पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. mumbai पोलिसांच्या दोन टीम आता रवाना झालेल्या आहेत आणि अजून एक टीम जी आहे ती ज्या ठिकाणी दुर्घटना झाली त्या ठिकाणी रवाना होणार आहे. आणि जे बेपत्ता आहेत, दोन बेपत्ता आहेत ते सांगण्यात येत आहेत, मात्र अजूनही काही बेपत्ता आहेत का याचा शोध जो आहे तो घेण्यात येणार आहे. एकूणच जे आहे ते आता जी प्राथमिकता जी आहे ती जे ज्या ठिकाणी जी दुर्घटना घडली त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन करून आणखीन कोणी अडकलाय का, आणखीन कोणी बेपत्ता आहे का, त्यांचा शोध घेण्याची मोहीम जी आहे ती या सर्व यंत्रणांच्या मार्फत सुरू करण्यात आली.
बरोबर, अगदी खरंय विशाल, दोन जण बेपत्ता, त्यांचा शोध सुरू आहे.
अनुपमा.
मात्र या घटनेनंतर एक लक्षात येतंय ते म्हणजे एखादी दुर्घटना झाल्यानंतर प्रशासनाला जाग येते. लाईफ जॅकेटचा वापर आता होऊ लागलेला आहे. आपण पाहिलं mumbai मध्ये कुर्ल्यामध्येही अशीच घटना घडली होती. वेगवान वाहनांमुळे झालेले अपघात आहेत, त्यामुळे चर्चेचा मुद्दा आहे. जसा हा पाण्यामध्ये अपघात घडला तसंच रस्त्यावर अपघात घडला आणि नाहक मुंबईकरांना आपला जीव गमवावा लागलेला होता. तेव्हा प्रशासनाला तेव्हाच जाग येते जेव्हा एखादी दुर्घटना घडते. विशाल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि या चर्चेसाठी.
Zee चोवीस तास.